नमस्कार मित्रांनो, Hi English या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण बेसिक टू ॲडव्हान्स इंग्रजी शिकणार आहोत. आज आपण इंग्रजी स्वरांचे उच्चार म्हणजे A, E, I, O, U चे उच्चार शिकणार आहोत. चला तर आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ए या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघूया. ए या स्वराचे ॲ, आ, अ आणि ए असे चार प्रकारचे उच्चार होतात. सर्वप्रथम आपण ए या स्वराचा ॲ असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. BAT bat, bat म्हणजे bat. MAT mat, mat म्हणजे चटई. FAN fan, fan म्हणजे पंखा. CAP cap, cap म्हणजे टोपी. CAT cat, cat म्हणजे मांजर. MAN man, man म्हणजे माणूस. MAP map, map म्हणजे नकाशा. RAT rat, rat म्हणजे उंदीर. GAP gap, gap म्हणजे फट. आता आपण ए या स्वराचा आ असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. BAR bar, बार म्हणजे गज. FARM farm, farm म्हणजे शेत. CART cart, cart म्हणजे दोन चाकी गाडी. GAR jar, jar म्हणजे बरणी. GLASS glass, glass म्हणजे पेला. CAR car, car म्हणजे मोटार गाडी. आता आपण ए या स्वराचा अ असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. BALL ball, ball म्हणजे चेंडू. ALL all, all म्हणजे सर्व. HALL hall, hall म्हणजे दिवाणखाना. TALL tall, tall म्हणजे उंच. WALL wall, wall म्हणजे भिंत. FALL fall, fall म्हणजे धबधबा. आता आपण ए या स्वराचा ए असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. GATE gate, gate म्हणजे फाटक. NAME name, name म्हणजे नाव. CAGE cage, cage म्हणजे पिंजरा. FACE face, face म्हणजे चेहरा. LAKE lake, lake म्हणजे तलाव. CAKE cake, cake म्हणजे cake. MANE mane, mane म्हणजे आयाळ. FATE fate, fate म्हणजे नशीब. TALE tale, tale म्हणजे गोष्ट.
आता आपण ई या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघूया. ई या स्वराचे ए आणि दीर्घ ई म्हणजे मोठा ई असे दोन प्रकारचे उच्चार होतात. ई या स्वराचा ए असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. BED bed, BED bed, bed म्हणजे पलंग. RED red, red म्हणजे लाल. PEN pen, pen म्हणजे लेखणी. HEN hen, hen म्हणजे कोंबडी. EGG egg, egg म्हणजे अंडे. LEG leg, leg म्हणजे पाय. NET net, net म्हणजे जाळे. BELL bell, bell म्हणजे घंटा. WELL well, well म्हणजे विहीर. TEN ten, ten म्हणजे 10. DEN den, den म्हणजे गुहा. आता आपण ई या स्वराचा दीर्घ ई म्हणजे मोठा ई, मोठा ई असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. HE he, ही म्हणजे तो. ME मी, मी म्हणजे मला. SHE she, शी म्हणजे ती. WE we, we म्हणजे आम्ही किंवा आपण. आता आपण आय या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघूया. आय या स्वराचे ई आणि I असे दोन प्रकारचे उच्चार होतात. आय या स्वराचा ई असा उच्चार होणारे काही शब्द आपण आता बघूयात. HIL hill, hill म्हणजे टेकडी. MILL mill, mill म्हणजे गिरणी. DIN din, din म्हणजे गोंगाट. PIN pin, pin म्हणजे टाचणी. PIG pig, pig म्हणजे डुक्कर. SIX six, six म्हणजे सहा. RING ring, ring म्हणजे अंगठी. SHIP ship, ship म्हणजे जहाज. LIP lip, lip म्हणजे ओठ. आता आपण आय या स्वराचा आई असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. ICE ice, ice म्हणजे बर्फ. KIND kind, kind म्हणजे दयाळू. MILE mile, mile म्हणजे मैल. KITE kite, kite म्हणजे पतंग. FINE fine, fine म्हणजे छान. MIND mind, mind म्हणजे मन. WIFE wife, wife म्हणजे पत्नी. LIFE life, life म्हणजे जीवन. WINE wine, wine म्हणजे दारू.
आता आपण ओ या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघूयात. ओ या स्वराचे ओ आणि ऑ असे दोन प्रकारचे उच्चार होतात. ओ या स्वराचा ओ असा उच्चार होणारे काही शब्द. OLD old, old म्हणजे जुना. SLOP slope, slope म्हणजे उतार. ROPE rope, rope म्हणजे दोर. COLD cold, cold म्हणजे थंड. BOLD bold, bold म्हणजे धीट. ROSE rose, rose म्हणजे गुलाब. HOPE hope, hope म्हणजे आशा. POLE pole, pole म्हणजे खांब. HOLE hole, hole म्हणजे छिद्र. आता आपण ओ या स्वराचा ऑ असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. OX ox, ox म्हणजे बैल. DOG dog, dog म्हणजे कुत्रा. GOD God, God म्हणजे देव. FOX fox, fox म्हणजे कोल्हा. BOX box, box म्हणजे पेटी. COCK cock, cock म्हणजे कोंबडा. आता आपण यू या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघूयात. यू या स्वराचे अ आणि उ असे दोन प्रकारचे उच्चार होतात. सर्वप्रथम आपण यू या स्वराचा अ असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. BUS bus, bus म्हणजे बस. FUN fun, fun म्हणजे गंमत. TUB tub, tub म्हणजे घंगाळ. DUCK duck, duck म्हणजे बदक. CUP cup, cup म्हणजे पेला. BUT but, but म्हणजे परंतु. HUT hut, hut म्हणजे कोंबडी. SUN sun, sun म्हणजे सूर्य. CUT cut, cut म्हणजे कापणे. आता आपण यू या स्वराचा उ असा उच्चार होणारे काही शब्द बघूयात. PUT put, put म्हणजे ठेवणे. BUSH bush, bush म्हणजे झुडूप. PULL pull, pull म्हणजे ओढणे. BULL bull, bull म्हणजे बैल. PUSH push, push म्हणजे ढकलणे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Hi English या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.